पंडित हे शिवसेना प्रमुख आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एकत्र येऊन आम्ही लोकांनी जी आघाडी स्थापन केली त्याच्यातले मान्यवर उद्धव ठाकरे लक्षप्र ठाकरे असलेले काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेतृत्व नेतृत्वाखालचे शिवसेना आणि अन्य सगळे पक्ष या पक्षांचे पदाधिकारी आणि विभाग सहकारी बंद बघ गेले काही दिवस उद्धवजी मी स्वतः आमचार आघाड़ से सहकारी महाराष्ट्र काना को मधे जाऊन आपकी भूमिका मानने का प्रयत्न तो करता है जे का संकट आज दे संकटता क्य करता होता विचार मानने का प्रयत्न करते आज यह आने के नर मला अनेक जुन्या गोष्टी आठवतात सार्वजनिक जीवनामध्ये मी कामाची सुरुवात केल्याच्या नंतर तरुणांच्या चवळीमध्ये सहभागी झालो महाराष्ट्रावर फिरलो अमरावती एक असं ठिकाण होतं की या ठिकाणी तरुणांची एक जबरदस्त शक्ती उभी झाली आणि आम्हाला सगळ्यांना काम करण्याच्यासाठी अमरावतीकरांनी प्रोत्साहन दिलं मी अमरावतीचा अभिमान मला अंत्यकरणापासून आहे आज या ठिकाणी मी आलो एक गोष्ट तुम्हाला सांगण्याच्यासाठी मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली पाच वर्षाच्या भूमीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या लोकांनी माझा संदेश स्वीकारला आम्ही ज्यांना पाचिमा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि आमदार अमरावती सांगावं की आमच्याकडून चूक झाली ही चूक होता कधी होणार नाही आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे आणि ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाच्या हिताचा विचार करणार अशा वळणसाहेब वारकरीला मोठ्या वर्षांतून विजय करा हे सांगण्याच्यासाठी या ठिकाणी आज देशाचे तो सत्ता मुली साहेबांच्या हातामध्ये गेले दहा वर्ष आपण बघतो आहोत अनेक ठिकाणची त्यांची वाचनं ऐकलो काय सांगतात ते हल्ली मी विधानसभा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गेली छप्पन वर्ष आहे आज हिंदुस्ताच्या फादरमध्ये अशी कोणी व्यक्ती नाही की तो एके दिवसाचा व्यास न घेता छप्पन वर्ष सतत निर्णय घेतो त्या चौफ वर्षामध्ये अनेकांना जाऊन फायदे लांबून झाले इंदिरा गांधींना फायदे राजीव गांधी यांनी एकत्र संसदीमध्ये होतं त्यांचं कामकाज फायद नंतरच्या काळामध्ये नरसिंग यांचं काम पाहिलं त्यांचं मंत्रिमंडळावरती काम केलं मनमोहन सिंग यांच्यावर काम केलं अलीकडच्या जे जे प्रधानमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या नंतरचे त्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या कामाची मदत ही आम्ही लोकांनी फायली देशाच्या कामा कौशत जायचे भाषणं करायचे आणि त्या भाषणातून नवा भारत कसा उभा करता येईल या प्रकारचा लोकांचा आत्मविश्वास वाढेल अशा प्रकारचा संदेश या सगळ्या राज्यकर्त्यांनी दिला आजचे प्रधानमंत्री कुठेही गेल्याच्या नंतर पहिल्यांदा जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर काँग्रेस पक्षावर टीका कर या जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या ने पूर्वकाळामध्ये आपल्या आयुष्याची उमेदीची काळ जगभर दहा ते अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये गाजवली आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश संसदीय लोकशाहीच्या पद्धतीने चालला पाहिजे यासाठी एक रचनाभूमी केली त्या जवाहरलाल नेहरूंचं योगदान हा या देशाच्या इतिहासात कुणी हुसू शकत नाही आणि तेच आज मुख्य प्रधानमंत्री त्यांच्या चुकीची भरणी करतात त्यांच्या देशात चुकीच्या गोष्टी सांगतात कुठेही गेलं तर बघा दहा वर्षात काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी आम्हाला लोकांना विचारतात की तुम्ही केला दहा वर्षात काय केलं अरे चौदाशे चोवीस तुम्ही आहात तुमच्या हातात सत्य आहे त्या सत्याचा वापर कसा केला आणि देशाचं चित्र बदलायला तुम्ही काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी अन्य लोकांच्या चिटाची करायची हे सूत्र ज्या व्यक्तीच्या मनात आहे त्याचा अर्थ स्वच्छ आहे की व्यापक दृष्टिकोन राज्यकर्त्याचा सहभागी त्या दृष्टिकोनाचा अभाव आजच्या नेतृत्वाच्या मुळे आणि अशाच्या हातातून ही सत्ता काढून घेण्याचं काम हे करावं लागेल त्या दुसरा कुठला फायदा नाही आज आम्ही सांगतो त्यांची कामाची फरज बघितल्याच्या नंतर उमेदवारांच्या हिताची झपणूक पार्लमेंट मध्ये आम्ही बसतो खासदार लोकांशी लोकांची गफागृष्टी करतो पार्लमेंट मध्ये एक सेंटर व्हावले तुम्हाला माहित असेल आणि ती जागा अशी आहे की राज्यसभा असो किंवा लोकसभा असो त्याच्या सदस्य वेळ असतात त्याच्या ठिकाणी एकत्र भेटतात तो कुठल्याही फक्शाचा असतो बोलतात गफा मारतात काही फ्रेश नसतील ते मानतात तिथं कधी पक्षी आणतर कुणी आणत नाही पण आम्ही अधिकच वाहतो मोदी जातात म्हणजे नंतर सत्ताधारी पक्षाचे खासदार खाली वाढ घालतात त्यांना दिसू का नाही विरोधकांशी आम्ही बोलतो एक प्रकारची दहशत ठिकाणी आहे आणि ही दहशत निर्माण करण्याचं काम स्वतःच्या सदस्यांचं त्यांच्या हातात पुन्हा सत्ताधारी काँग्रेस सत्ताधारी पक्षाचे खासदार हजूस कानात आम्हाला सांगत असतात की जर मंगळवारी બજપ અને બી ચર્ચા નહીં મત માનતા જ નહી મોદી સાહેબ બોલર તે વિચાર માનનાર તે સગી જાય છે દુસરા કો અધિકાર નહી અર્થ આ કાળા रशियाच्या एका राज्यकर्त्याचं वर्णन वाचत आणि तो राज्यकर्ता म्हणजे न्यू यांचा पूर्ण रशिया रशियाचं प्रशासन रशियाची शासन यंत्रणा आणि त्या व्यक्तीच नाव पुतीन आज या देशामध्ये मोदींच्या रूपानं नवीन पुतीन तयार होतं काय ही चिंता या देशाच्या जनतेला या म्हणूनच सार्थकतेने अनेक लोक बोलतात की या देशाच्या संसदीय लोकशाही संकटात जाय असं तिचं दिसतंय आणि ते मी मानतो असं नाही हे नावाचे एक म्हणती केंद्र सरकारचे म्हणती बंगलोरचे त्यांनी बंगलोरमध्ये भाषण केलं की हा देश ज्या फडणवीन मोदींना चालवायचा आहे ते जर चालवायचा अधिकार त्यांना द्यायचा असेल तर घटना बदलली पाहिजे घटना बदलली पाहिजे ज्योतिर्धा नावाचा खासदारमध्ये भाजपच्या जाहीर मागणी करतात की या देशाची घटना बदलायची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मोदींना अधिकार द्या उत्तर प्रदेशमध्ये मध्ये नावाचा भाजपचा खासदार आहे जाहीर फिरण सांगता की मोदींचे आज वर्तन करायचे असेल तर या घटनेत दुरुस्ती करण्याची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार मोठं योगदान या देशासाठी करून ठेवलं आणि ते म्हणजे संविधान तुम्ही देशाच्या आजूबाजूची शिची बघा पाकिस्तानमध्ये आपण पाहिलं की तिथे लष्करशाही होती श्रीलंकेमध्ये लष्करशाही होती बांगलादेशमध्ये लष्करशाही होती नेपाळमध्ये हुकुमशाही होती भारताच्या आजूबाजूला कधी कधी आपण ही हुकुमशाही पाहिलेली आहे आणि ती भारतात यायची असेल तर ही संविधान मजबूत केलं पाहिजे त्या संविधानावर कुणी हात चढत असेल कुणी धक्का देत असेल તે બદલાવ કર્યા વિચાર કરતો દેશા પ્રચંડ નુકસાન હોઈ અને તી સ્થિતિ લઉન દેચી નસે સંવિધાના આજે રાજનીકળ એક સંકટ લેવાની શક્યતા એની કામ અને काही लोक विचारतात तुम्ही सगळे एकत्र तुम्ही यापुढे एकमेकांचा विचार लढलो म्हणजे हो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका विचारा अनेक वर्षापासून काम करतो आम्हाला सगळ्यांची विचारधारा की गांधी नेहरूंची विचारधारा आणि त्या विचारधारेने आम्ही काम करतो लोक विचारतात शिवसेनेचं काय शिवसेनेचं वैशिष्ट्य या देशावर कुठलीही समस्या निर्माण झाली तर या शिवसेनेच्या नेतृत्वाने पहिल्यांदा देशाचा विचार केला मला असं होत एकोणीसशे सत्याहत्तर साली सगळ्या देशामध्ये सगळे राजकीय पक्ष काँग्रेस पक्षावरती करत होते इंदिरा गांधींच्या हल्ले करत होते एकच नेत्याचा वेळ उभा राहिला आणि त्या नेत्याचं नाव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की हा देश पुरे द्यायचा असेल या देशामध्ये प्रगती करायची असेल आणि या देशाच्या समस्या कमी करायच्या असतील ते इंदिरा गांधी या करू शकतात आणि म्हणून इंदिरा गांधींना जाहीरपणाने समर्थन देण्याचं काम त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलं आज तीच समस्या आहे आणि माझा आनंद आहे त्यामुळे दोघांच्या बरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उद्धवजी आणि त्यांचा सैनिक ठिकठिकाणी राहिले मी एक तर सांगतो उद्धवजी आणि तुमचे कार्यकर्ते हल्ली जवळून बघतो या यापुढे तसे बघत नव्हतो जाईल तिथं मी बघतो आज मी पहिल्यांदा असं बघितलं की महाराष्ट्राचा खाना कौशत कुठेही गेलं आणि फर्स्ट महत्वाचा लोकांचा असेल तर धावून जाणार राज्याच्या सोडवणुकीसाठी तुमच्या शैक्षणिक शिवसैनिक त्या ठिकाणी असतो आणि त्यामुळे ही एक जबरदस्त बाळासाहेबचा विचार देऊन तरुणांची संघटना तुम्ही उभी केली ती सगळी संघटना आज जे संकट येऊ पाहत आहे त्या संकटाच्या विरुद्ध लढण्याच्यासाठी एक जबरदस्त ताकद त्यांच्या मध्ये मिळेल आणि हे संकट येऊ शकणार नाही ही स्थिती तयार होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी आमच्या भासून धन्यवाद देऊ इच्छितो हा काही अधिक बोलायचा प्रसंग नाही आपण इचून ठेवलं या सगळ्या कामामध्ये सहभागी होत निवडणुका आल्या आणि या निवडणुकीवरून राज्यामध्ये ठिकठिकाणी की जे आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली त्यांचे जे त्यांचे त्यांच्या आहेत त्यांना मोठ्या वर्षाने विजयी करायचे त्यांना शक्ती द्यायचे आणि ही जबरदस्त शक्ती भारताच्या आणि कुणीही या देशाच्या घटनेला की जे दान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं आणि त्यामुळेच गेले अनेक वर्ष हा देश एक संघ राहू शकला ते जातेचं समर्थन करणं त्याचं रक्षण करणं हे काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि ते काम करण्याच्यासाठी एक उत्तम सामान्य कुटुंबाचा आणि अनेक वर्ष अने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय मौलाची कामगिरी केली वरून वानखेडे यांना तुम्ही या ठिकाणी विजय करा त्यांची खून सगळ्यांना हात पाहिजे त्याच्या वचन द्यावा आणि या देशाच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र एक एक गोष्ट एक एक गोष्ट मला सांगायची एक गोष्ट मला सांगायची की ही निवडणूक ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आता या निवडणुकीचा पहिला तफा संपता आणि जे मतदान झालं ते चिंता करण्यासारखे नागपूर शहरामध्ये मतदानाची टक्केवारी चौपन्न टक्के आणि तुम्ही जर बघितलं तर गैरचोली तिच्या सत्तर टक्के गैरचा आदिवासी सत्तर टक्के वरदान करतो आणि नागपूरचा सुविधा माणूस चौपन्न टक्के वरदान करतो याचा अर्थ याच्यातून काही शिखर फायदे आम्हाला वानखेड यांच्या निवडणुकीमध्ये ऐंशी सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका